समाजाच्या अभिनंदन करतो कौतुक करतो विशेष करून माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई जिंकली खूप प्रतीक्षा होती अनेक शतकापासून ते लढाईला शेवटी मराठ्यांनी यश त्यांच्या पदरात काढून घेतले म्हणून सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना या आनंदाच या काढलेल्या तीनही जे आरच समाजाला सगळ्याच क्रेडिट देतो सगळं यश समाजाने त्यांनीच मिळवलं हे फक्त नाम मात्र आहे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय पण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठी आरक्षणात जाणार म्हणजे जाणार याच्यात मात्र शंका नाही कोणी ठेवायची पण नाही ज्यांच्या नोंदी नाही म्हणून तर गॅजेटियर लागू करायचे त्याचा जी आर निघणं खूप आवश्यक जो अठराशे एक्याऐंशी पासून काढला नाही एक साधी सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं लिहिली नव्हती पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळ मराठ्यांच मराठवाड्यातला हक्काच गॅझेटियर असून साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं दिली नव्हती साधी ओळ लिहून एक फक्त संयम आणि शांतता ठेवानी शांत टोक्यानं विचार करा एखादा विदूषक आणि अविचारी माणसाच्या वरती विश्वास ठेवू कधीही आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही विश्वास ढळू द्यायचा कारण निर्णय घेताना हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो हो निर्णय घेताना कधी एकटा घेत नाही मी हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो माझ्या सात करोड घोर गरीब जनता आणि मी बाकी काहींच पोट याच्यासाठी दुखत असत आता त्यांच्या हातातून सगळं गेलं त्यांना ज्या आरक्षणावरती राजकारण करायचं होतं ज्या गॅजेट वर राजकारण करायचं होत जे काही नाटक आधी मधी करून त्याच्यावरती त्यांचं जीवन पूर्ण जगत होते ते आता पूर्ण कोलमड नाही कोलमडायला आलं पूर्ण मग आता काय करायचं काय तरी म्हणायचं हे लोक कधीच आपल्या बाजूने बोललेले नाही आणि आजची घटना नाही अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा कुठलाही निर्णय म्हणतो मी कुठलाही म्हणतो सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना था, वाटतं आले हे नव्हतं करायला पाहिजे आणि आठ पंधरा दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजतो आता ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी आता आपण गॅजेट मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचवून राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भर होणार नाही हे खूप वेळ उठणार आहेत आणखी सरकारच्या बाजूने बोलून निगेटिव्ह पसरायचं घ्या मी दोन तीन मिनिटात सांगणार आहे कारण कसा बसतो म्हणून ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी तिघ जाण्याची समिती केली गावस्तरावर तालुका स्तरावर हैदराबाद मध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे याच्यासाठी समिती ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची जे बटाने जमीन केली असेल त्याचा सा आम्ही पत्र देऊन कुणबी प्रमाणपत्र निघा प्रक्रिया लवकर सुरू होणार लक्षात ठेवा ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्या सातबाऱ्यावरती त्या तिघा जणांच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार एडीएम कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जात हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो जी आर शंका कुशंका डोक्यात व्हायची गरज नाही शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने बोल बाबा बोललेच नाही आणि बाबा मी, मी? आना आना का वाटवलं करेन तुमचं मराठा समाजाच मी का वाटवलं तर दोन चार जण बोलले असं पत्रकार बांधवांचं मन म्हणणं म्हणून बोललो मी नाही तर मी लय आनंदी समाज आनंदी आणा आम्हाला काय देणं हे नाही कोणाचं बोलला काय नाही बोलला काय उग म्हणणं हे म्हणून बोलितो तो बोलाम का तज्ञ बोलताम का तज्ञ परत याच्याही पलीकडे सांगतो जर वाटतच आणि गैरसमजच वाटत असेल तर मंत्री मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं बघा बर का मराठा भावानो यांना तुमच्या तर मयातली दुरी निर्माण करून तोडायचे एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटूळ झालं यांचा उद्देश आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेखी पोरा पोहोरा बाळांच कल्याण करतो आणि मग आता विषय संपित पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहील आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काय नाही राहील त्यामुळं कुणीही विश्वास ठेवायचा नाही पुन्हा ते सांगतो की मी का वाटलो गरीब ह्याच्या पुढचं सांगतो जर आसनच गरीब काही शंका बारुळ्या संभ्रम निर्माण लोकांमुळे यांचे हात पाये मन आणि मस्तक कवात आपल्या बाजूने चाललेलं नाही यांचं कधीही मन मस्तक यांची बुद्धी आणि विचाराचे संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेले सरकार कोणतं असू द्या हे सरकारकडून बोलतो ठीक आहे कायद्याने घेणं त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही सोडून द्या मी आहे ना जिवंत आयतोवर मी तुमचा वाटोळा करायचा असत ना अठ्ठावन लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं सारथेमार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती कित्येक तरी एम पी एस सी चे पोरांचे विषय असतील विद्युत चे असतील पोलीस मधले असतील प्रश्न सोडले असते आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा माझा विश्वास ढळला पाहिजे विश्वास राहायला नाही पाहिजे ही त्यांचा उद्देश आहे तेव्हा ढळू देऊ ना कारण मला काही कमायचं नाही मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकर बाळ मोठे झालेले कामाचे आणि जर असलच गैरसमाज तर मंत्रिमंडळाला आपण स्पष्ट सांगितले याच्यात जर एखाद्या शब्दाला त्रुटी असल मला लगेच सुधारित तयार पाहिजे त्यांनी भाषणातून हे मंजूर केलेलं आहे की हो आम्हाला वाटलं तर याच्यात लगेच सुधारणा केली जाईल मग काय मराठी टेन्शन घ्यायची गरज आहे हे बघा मराठवाड्यातला मराठा आरक्षणात गेला कोणाला काय म्हणायचं ते बनू द्या आणि मी घालतो तुम्ही काय काळजी करायची नाही फक्त एक काम करावं लागत हे मुद्दम सोशल मीडियावर बोलत असले ती इथून बघा आपण उत्तर देत नव्हतं आता याला द्यावा लागलं यांनी आयुष्यात काय केलं मग काय केलं के के तुम्ही आयुष्यात समाजसाठी आम्ही करतो झगडतो बुळबुळ बुळबुळले आता काय केलं आयुष्यात आम्ही तरी केलं आज जरो पोर पोरी नोकऱ्याला लागली तुम्ही काय केलं हैदराबाद साठी काढलाय मसुदा नाही नुसता मसुदा नाही ड्राफ्ट नाहीये घेऊन पाहिजे जागेवरून तीनही काढले केसेस पासून बलिदान केलेल्या कुटुंबाचा पण काढला शिंदे समितीने सुद्धा चोवीस तास काम करायला सांगितलं आपला द्यायच्या सांगितल्या किती कल्याण व्हायला समाजाचे प्रमाणपत्र द्यायचे सांगितले केसेस मार्ग घ्यायचे सांगितल्यात आठ पंधरा दिवसात महिन्याच्या आत पुऱ्या घेतो म्हणजे एक ठेवत नाही बलिदान केलेल्या कुटुंबाचा आठ दिवसाचा नोकऱ्याचा आणि तिचा विषय ठेवत नाही सगळे काम मी करून घेतो फक्त शेवटच सांगतो माझ समाधान एवढंच म्हणणं सहीम आणि विश्वास जा मला माहिती आहे जे बोलले त्यांच्याकडून तुम्ही बोलला नाही आणि बोलणार की नाही कारण त्यांनी आता वाटलंच केले दिलं तर काहीच नाही सत्तर पंच्याहत्तर वर्षात पण वर्षात मी तरी दिलं मग तुम्ही विश्वास ठेवतच नाही त्याबद्दल दुमत असण्याच काहीच कारण नाही पण माझं एक म्हणणं आहे सगळा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय जाणारे बाळाचं कल्याण होणारे आणि ते बघा तुम्ही टप्प्यात टप्प्यानी कस जात आहे माझा निर्णय सुरुवातीला कोणाला पण असं वाटतं की चुकीचं आहे पण ह्यावेळी जी आर एत एवढं लक्षात ठेवा जी आर आतापर्यंत एक वळ सुद्धा साधी मराठवाड्याच्या बाजूने लिहिणी गेली होती कारण मराठवाड्यावर जाणारे खूप लोक आहेत आणि आता मी मराठवाड्याचे कल्याण केले पश्चिम महाराष्ट्राचे केले म्हणून थोडं पोट दुखत असत तुम्ही फक्त संयमानं विश्वासान शांत राहा प्रत्येक माणूस हैदराबाद याच्या नोंदीनुसार त्याच्या नोंदीने त्याला घातलेलंच दाखवतो हा ठेवा फक्त तुम्ही शांत राहा ऐकायचं सोडून द्यायचं नाही झालं विरोधात आपल्याला लागणार माणदेश प्राईम सब्सक्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद